नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण माझी लाडकी बहीण जी योजना आहे याचा हप्ता कधी मिळणार याविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला क्लिक करा. तर आजपर्यंत अनेक भगिनींनी आपली नोंदणी ही नारी शक्ती ॲपद्वारे केलेली आहे. बऱ्याच जणांना अप्रूव्ड चे मेसेज देखील आले आहेत आणि अजूनही काही जणांचे जे मेसेज आहेत ते स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, तर काही जणांचे रिजेक्शन झालेले आहेत. तर ज्यांचं रिजेक्शन झालं असतील त्यांनी लवकरात लवकर क्युरी सॉल्व्ह करून घ्यावी. आणि आता जे नारी शक्ती ॲप आहे याच्यावरचं सद्यस्थितीत रजिस्ट्रेशन बंद आहे आणि यासाठी महाराष्ट्र शासनाने नवीन वेबसाईट ही लॉन्च केलेली आहे. तर हा जो हप्ता वितरित होणार आहे याची दिनांक निश्चित करण्यात आलेली आहे. रुपये 3000 रुपये हे आपल्या खात्यावर वितरित होणार आहेत आणि त्याची दिनांक आहे ती 17 ऑगस्ट. तर तत्पूर्वी तुमचा जर आधार कार्डला मोबाईल नंबर आणि बँक अकाउंटला आधार कार्ड सीडिंग नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्यावे, जेणेकरून आपण सदर योजनेचा लाभ घेणार. धन्यवाद.